नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सोयाबीनच्या विक्री बाबतीत सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सल्ला की आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% करा सोयाबीनची विक्री, पण का? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये का करायला पाहिजे सोयाबीनची विक्री आणि डिसेंबर महिन्यात जर आपण सोयाबीनची विक्री केली तर आपला कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी फायदा? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आणि आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री केल्यानंतर आपला कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी 100% फायदा? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सल्ला की आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% करा सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. पण डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री केल्यानं आपला कसा होणार फायदा, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा उलगडा आणि उत्तर आजच्या या व्हिडिओत दिलं जाणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण काळजीपूर्वक पाहावा आणि त्यानंतर विचार करून डिसेंबर महिन्यात विक्रीचा निर्णय घ्यावा, हीच आपणास कळकळीची विनंती. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची भाव पातळी 4000 ते 4500च्या दरम्यान आहे. महाराष्ट्र व मध्य प्रदेश देशातील सर्वात महत्त्वाची सोयाबीन उत्पादक राज्य आहेत.
महाराष्ट्रामध्ये 23 तारखेला निवडणुकांचा निकाल लागेल, त्यानंतर चित्र स्पष्ट होईल की कोणती सरकार येणार, महाविकास आघाडी का महायुती. पण एकीकडे महाविकास आघाडी जर सत्तेत आली तर सोयाबीनला 7,000 रुपये प्रति क्विंटल भाव देणार. महायुती परतली तर ती सोयाबीनला भावांतर योजनेअंतर्गत त्या ठिकाणी कास्तकार बांधवाला फायदा देणार. संपूर्ण आश्वासन पूर्ण जरी नाही झालं तर तुटपुंज आश्वासन जरी धरलं तर काही ना काही तर फरक पडेल. याबरोबरच मोठ्या प्रमाणामध्ये व्यापारी निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर सोयाबीनची खरेदी करतील, कारण ते ताटकळत थांबलेले आहेत, त्यांना तहान लागली, पाणी प्यायचे पण थांबलेत. आणि जर याचा विचार केला तर तुम्हाला सांगतो 23 तारखेनंतर सोयाबीनची दिशा निश्चित होईल, त्यानंतर व्यापारी मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी करणार आणि याच्यामुळं कुठेतरी डिसेंबर महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव 100% वाढणार. सुरुवातीला सोयाबीनची बाजारभाव पातळी 4200 ते 4700च्या दरम्यान आणि 31 डिसेंबर पर्यंत जर 4500 ते 5000च्या दरम्यान पोहोचली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं मत. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की सोयाबीन बाबतीत ही महत्वाची अपडेट की तुम्हाला डिसेंबर महिन्यात तेजी मिळणार. पण पुढचं चित्र बघितलंय का? गेल्या वर्षी जगात सोयाबीनचं उत्पादन, सोया तेलाचं, सोयापेंडीचं उत्पादन आपल्याला सर्वात जास्त दिसलं. याही वर्षी तीच स्थिती आहे. याचा अर्थ जागतिक बाजारात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येण्याची काही शक्यता नाही आणि याच्यामुळं आपल्याला जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्यात सोयाबीन 5,500-6,000 होईल ही पण शक्यता नाहीये. म्हणून आपल्याला मिळणारी ही तेजी या ठिकाणी महत्त्वाची असा विचार करून डिसेंबर महिन्यात सोयाबीन विक्रीचा निर्णय घ्यावा, ज्यामुळं फायदा होईल. शिवाय निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकारनं सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाला खुश करण्यासाठी आयात शुल्क 20% वाढवलं होतं. यानंतर दिल्लीच्या निवडणुका येतात, तिथं काही सोयाबीनचं पीक नाही कारण शेतीच नाही. मग अशा परिस्थितीमध्ये सरकार 20% आयात शुल्क सुद्धा रद्द करू शकतंय ना. असं झालं तर आहे त्या बाजारभावात पुढे चालून जानेवारी फेब्रुवारी महिन्यात पुन्हा घसरण होऊ शकते. म्हणून आपली गोची या ठिकाणी करायची नसेल तर 4,500च्या वर भाव मिळाला की तिथून प्रत्येक तेजीवरती आपण 25-25% सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. आता भविष्यात देशातील बाजारात मग सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असणार लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.